आई आणि मुलाचा धारदार हत्याराने खून केल्याची घटना अक्कोळ येथे गुरुवारी दिनांक पाच रोजी सकाळी उघडकीस आली. मंगल सुकांत नाईक वय पंचेचाळीस आणि प्रज्वल सुकांत नाईक वय एकोणीस अशी खून झालेल्या आई मुलाचे नाव आहेत. या प्रकरणातील संशयित आरोपी हा हुक्केरी तालुक्यातील कोणकेरी येथील असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. या घटनेमुळे अकोळ परिसरात खळबळ उडाली आहे. मयत मंगल नाईक यांच्या पतीचे काही वर्षापूर्वी निधन झाले आहे. त्यामुळे ती आपला मुलगा प्रज्वल आणि मुलगी प्राजक्ता हिला घेऊन अकोळ येथील घरामध्ये वास्तव्यास होते. दिवसभर शेतात काम करून ती आपल्या मुलांचा उदरनिर्वाह आणि शिक्षण करत होती. बुधवारी रा दिनांक चार रोजी रात्री दहा वाजता कोणकेरी येथील व्यक्तीने त्यांच्या घरी आले होते. गल्लीपासून नाईक यांचे घर शेतावरील आहे. त्यामुळे परिसरात कोणी नसलेल्याचे पाहून त्याने मंगल नाईक आणि प्रज्वल नाईक यांच्यावर चाकू कोयत्यासह सपासप वार केले. त्यामध्ये दोघेही रक्ताच्या थोराळ्यात पडले, पण त्यां त्यांची कल्पना कोणालाच आली नाही. दोघेही मृत झाल्याचे पाहून तेथून पलायन केले. काही वेळानंतर रस्त्यावर कोयता सापडल्याने परिसरातील नागरिकांनी नाईक यांच्या घराकडे धाव घेतली. यावेळी मंगल आणि प्रज्वल हे दोघेही मयत झाल्याचे आढळून आले. या घटनेची माहिती परिसरातील नागरिकांनी निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याला कळविले. यावेळी निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे P S I Shivraj Naikwade, G S Kalsapgol व जी बी पाटील हे पोलीस अधिकारी घटनास्थळी येऊन पंचनामा करून पाहणी करून मृतदेह पोस्टमार्टम करण्यासाठी गांधी हॉस्पिटलला पाठवण्यात आले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.